यांच्या डोक्यात सत्ता आहे. आपल्याला करायचं तर आपले लेकरं मोठे आणि आपली जात मोठी, आणि यांना करायचं यांचा पक्ष आणि नेता मोठा. हा या मराठ्यांच्या संस्कारातला आणि नेत्यांच्या संस्कारात मधला फरक आहे. शेवटी मराठ्यांच्या शक्तीपुढे कसली सत्ता चालत नाही. तुमचे कॅमेरे लागले असले तर खाली बसा, कॅमेरे सेट करा आणि खाली बसा. काय म्हणजे तुम्हाला त्रास होत नाही, त्यांना नाही. ते हातात बाटल्या, ते टोपणं कुठे मोकळ्या बाटल्या, आणि ते हाणताना मला दिसते टोपणं हाणलेलं. यांच्या डोक्यातलं मराठ्यांना एकत्र नाही येऊ द्यायचं षडयंत्र आपल्याला मोडायचं. शेवटी या मराठ्यांच्या बळापुढं कसली सत्ता टिकायला तयार नाही. लागेल ते षडयंत्र माझ्या विरोधात त्यांनी केले. त्याचं कारण होतं की मी एकच धोरण हातात घेतलंय, मराठे एक करायचे आणि मराठ्यांना आयुष्याचं आरक्षण मिळवून द्यायचे. त्यांच्यात आणि आपल्यात एकच फरक आहे मायबाप मराठ्यांना. त्यांना त्यांचा पक्ष आणि नेता मोठा करायचा आणि तुम्ही सुद्धा त्या चुका केल्या आतापर्यंत. सगळे जबाबदार. काय खाली बसा खाली बसा लावलं तुम्ही. मी बोलायचं जाईल मग काही सोडून मग तिसरीकडेच बोलायला चालू करत असतो.
आपण सगळ्यांना या लोकांना निवडून दिलं आणि या शेवटी या लोकांनी आपला घात केलाय. तुमच्या लक्षात नाही आलं काय घडलं. तुम्ही ज्या पक्षातल्या नेत्याला मोठं केलं त्या पक्षातला नेता आज मराठा आरक्षणाच्या आणि मराठा समाजाच्या विरोधात बोलायला लागला. कारण याला दोषी तुम्ही आहेत. तुम्ही जर यांना डोक्यावर घेतलं नसतं तर आज पोरं आपले आयुष्यापासून आणि भविष्यापासून लांब गेलेच नसते. तुम्ही आणि आम्ही काही गोष्टी समजून नाही घेतल्या. प्रत्येक वेळेस आपल्याला भावनाशील करायचं आणि भावनेच्या आहारी आपण जायचं आणि आपल्या लेकराच्या आयुष्याचं वाटोळं करायचं. याला जबाबदार आपण स्वतः आहे. यांनी त्यावेळेस नातं जोडायचं, त्यावेळेस आपल्याला भावनिक करायचं आणि राजकारणात निवडून यायचं. एवढाच उद्योग त्यांनी केला आणि आपण सुद्धा त्यात फसलो गेलो. तुम्ही त्यांना इतकं मोठं केलं की त्यांच्या वीस पंचवीस पिढ्या जरी बसून खाल्ल्या तरी उडू शकत नाही, इतके ते श्रीमंत झाले. आणि त्यांना तुमच्या श्रीमंतीवर इतकी मस्ती आणि मगरुरी आली की आज तुमच्या लेकराला लागणार आरक्षण देण्यासाठी ते विरोध करायला लागले. बघा आपल्या चुका आपल्याला किती भोगायला लागल्या. जी वेळ कधीच मराठ्यावर येणार नव्हती ती वेळ आज मराठ्यावर आली. वंचित राहणार नव्हता त्याच गोष्टीपासून मराठ्यांना वंचित राहायची वेळ आली. याचं मूळ कारण आहे या लोकांना आपण मोठं केलं तेच लोक आज आपल्यावरती पलटले. आपण काम करताना समाज डोक्यासमोर डोळ्यासमोर नाही ठेवला किंवा मुलगा नाही ठेवला. आज तुम्हाला सांगतो, तुम्ही मोठे केलेल्या सगळ्या पक्षातल्या नेत्यांचे पोरं आणि ते नेते यांना तुमची कसली आवश्यकता राहील. आपल्या मुलांना जर शिक्षण द्यायचं असलं, उच्च शिक्षण द्यायचं असलं, नोकरी द्यायची असली, अधिकारी बनवायचं असलं, त्याला नोकरदार वर्गात घालायचं असलं, त्यांना केंद्रीय कॉलेज पाहिजे असले, त्या पोराला इंजिनियर, एमबीबीएस, डॉक्टर व्हायचं असलं, नाही होत आहे. कारण खरा अडथळा हे राजकारणी लोकांचा आरक्षणाच्या मध्ये आला. आपल्या मराठ्यांचं वाटोळं करायला ह्या सगळ्या पक्षा.
नेते जबाबदार. किमान अशी संधी येत नाही, आता तरी जागे व्हा. मायबापा तुम्हाला हात जोडून सांगतो, आपल्या लेकराच्या पाठीशी उभा राहायला कोणी नाही राहिलं बरं का. इतकी भयानक वेळ येऊन बसली की ज्या हरामखोर अवलादी आपण मोठ्या केल्या तेच आपल्या लेकरांच्या मुंडक्यावर पाय द्यायला निघाला. माझ्या मराठ्यांना माझ्या या अहमदनगरच्या भूमीतून आव्हान आहे, बस करा आता घरी बसायचं, बस झाला आता शेताकडे जायचं. व्यवसाय करणाऱ्या मराठ्यांनी, नोकरदार मराठ्यांनी, शेतकरी मराठ्यांनी, व्यापारी मराठ्यांनी एक एक दिवस जातीसाठी द्यायचे शिका. बघायची भूमिका घेऊ नका. एकमेकाला ताकद द्यायचं काम करा, एकमेकाला साथ द्यायचं काम करा. आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायची जरा आता बंद करा. हे लोक आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायला लागले. माझी तुम्हाला विनंती आहे, यांचे पोरं इतके मोठे झाले, यांना आता तुमची गरज नाही. जर आपण एकत्र नाही राहिलो तर पुढच्या पिढ्या आपल्याला कधीच माफ करणार नाही, हे लक्षात असू द्या. मी तळमळीनं तुम्हाला सांगतोय आणि अकरा साडे अकरा महिन्यापासून हा लढा सातत्यानं सुरू ठेवलाय. माझ्या मराठा समाजाची शान गेली नाही पाहिजे, माझ्या मराठा समाजाला खाली मान घालायची वेळ नाही आली पाहिजे. म्हणून अहो रात्र झुंज मी त्या ठिकाणी मराठा समाजासाठी सुरू ठेवली. उद्याच्या एकोणतीस तारखेला हा लढ्याला एक वर्ष पूर्ण होत आहे. या देशात इतका सातत्यानं आणि सतत चाललेला इतका मोठा लढा हा भारत देशातला पहिला लढा मराठ्यांचा एक एक वर्ष पूर्ण त्याला ताकदीनं सुरू आहे. हे आंदोलन थोडंही कमी नाही झालं, थोडंफार कमी होत असतं. कमी जास्त आंदोलनाची रेस कमी जास्त होती, परंतु हे मराठ्यांचं आंदोलन एक वर्ष झालं थोडंही कमी होत नाही. आज तोच टेम्पो आहे, तितक्याच लाखात मराठी, कोणीच मागं हटायला तयार नाही. फक्त एकच सांगतो, एकजूट राहत चला, यांना बोलायला जागा ठेवू नका. नसता तुम्ही बघितलं थोडीशी चूक दिसली की लोक हिणवायला सुरुवात करतात आपल्या जातीला आणि आपल्या आंदोलनाला. इतके तुटून पडले की लगेच बोलायला सुरुवात केली, म्हणले आंदोलनच बोलवून टाकले. ए दगड होतोय.
अरे मी काय सोपा आहे का गुंडाळून टाकायला? मला काय एक लाख लोक असले तरी मी लढत असतो, दहा असले तरी लढत असतो. मी बांधावरचा माणूस आहे. मी सोन्याचा चा ते चमचा घेऊन नाही जन्माला आलो. मी बंगल्या फंगल्याला नाही दिली. बंगल्यावालेच दारात उभा केलेत त्या मराठ्याच्या, चपला सगट पाय पडत मराठ्याच्या. नेत्याची मस्तीच उतरली. त्यांचेच नेते त्यांच्या त्यांच्याच एकमेकाला म्हणतात. आता मीडियात बी म्हणायला लागले, पण आधी नव्हती म्हणून. आता म्हणतात नाही जमिनीवर आणलाय पोरांनी सगळ्याला. काय काय नेत्यात मध्ये त्यांनी पीठच माफ केलं आमचं, कारण गावात त्यांना विचारणच कुणी. या बारीने प्रचार करायचा. अजिबात यांच्या सभेला प्रचाराला मराठ्याने जायचं नाही, का नोकर नाहीत आपण त्यांच्या बापाचे. या बारीने कसा प्रचार झाला माहिती आहे तुम्हाला? या बारीने असा प्रचार झाला, मराठी प्रचाराला पॉम्पलेट चिटकायला जायना, कारण मराठी तेवढ्याला ठेवले ते पॉम्पलेट चिटकिने प्रचार करणे आपल्याला बी लई कळलं. मग त्याचा पोरग आहे त्याला दिलं ते सोडून एखाद्या प्रचारात त्याच्या पुढे आपले पळत येत, त्याच्यापेक्षा जास्त सांगत येतो आपले समजू, आमचा साहेब असा आहे, आमचा साहेब तसा आहे. नऊ वाजले का? नऊच्या टायमाला लय अवघड असतं. मागच्या वेळेस असा प्रचार केला, मराठी आहे ना कुणी मेवणे जमा करून आण प्रचाराला, मामाच्या पोरान, त्याला बी गाडी लागायची. ती म्हणलं हे नाही पडलं तयार प्रचाराला. ते बी त्याच्यासारखीच गाडी मागत होता तेव्हा प्रचारात. त्याला स्कॉर्पिओ आणलं, ते मला स्कॉर्पिओ देतो, आम्ही आहो नाही मी. असा प्रचार झाला या टायमात. इतके हाल झाले यांचे. मराठ्यांनी एक आल्यावर काय होतं हे मराठ्यांनी लोकसभेला सिद्ध केलं, आता विधानसभेला बंद करायचं. त्या टायमाला तरी आपण फक्त पाडा म्हणलो होतो, कोणाला पाडा हे सांगितलं पण नाही आपण, तरी मराठी ओळखून घेतलं. असे रपारप पाडिले, त्याच्यामुळे त्यांना येणार झोप. ते दाटून म्हणते आपल्या मागं कुणी नाही, कुणी नसतं तर एवढी तुमची फजिती झाली असती का? एक जणाची तर पाच हजाराची लीड तोडायला इतका फेस पाडा होता.
सोपं नाही भाऊ मराठ्याच्या नादी लागल्यावर. यांना यावेळेस तरी पाठीमागच्या वेळेस तरी पाडा म्हणलो, आता दणादण नाव घेऊन पाडायचे. ज्याने मराठ्याला त्रास दिला, माझ्या गोरगरिबांना त्रास दिला, माझ्या मराठ्यांना सगळ्या क्षेत्रातल्या नोकरदार क्षेत्रात असणाऱ्या मराठ्यांना त्रास दिला, व्यापारात असणाऱ्या मराठ्यांना त्रास दिला, उद्योग व्यवसायात मोठ्या मोठ्या असणाऱ्या मराठ्यांना त्रास दिला, छोट्या व्यवसायात असणाऱ्या मराठ्यांना त्रास दिला, अधिकारी वर्गात असणाऱ्या मराठ्यांना त्रास दिला, माझ्या शेतकरी मराठ्यांनाही त्रास दिला. त्या त्रास देणारा नेता कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही पक्षाचा असतो, त्याला यावेळेस सोडायचं नाही, त्याला पाडायचं म्हणजे पाडायचं. यांना त्या जागेवर बसून द्यायचं नाही. त्याच्याशिवाय आपल्या मराठा समाजाची शान वाढत नाही. मराठ्यांची शक्ती वाढवण्याची जबाबदारी तुमच्या आणि आपल्या खांद्यावर पाडायचं. मी नुसतं पाडायचं, मी नुसतं एकदाच पाडा म्हणलो, मुसलमान बी तिकडून म्हणले पाडो. मला यायचे म्हणायचे पाटील पाडो, म्हणलं पाडो तर पाडो, होत्या पाडा पाडी सगळी. असा मात्रा झाला हे पाडो पाडोनी ते कोणालाच काही सुद्धा. आता त्यांनी रजिस्टर घेतलं एक आणि मंत्रालयाच्या एका मजल्यावर बसते आणि ते म्हणतात कसं काय गणित हुकलं. ते म्हणतात मला नाही वेळ लागणार हो. ते म्हणले तो चार नंबरला होतो. ही आहे मराठ्याची किमया. म्हणजे चार नंबरचे एक नंबरला आले आणि एक नंबरचे सात नंबरला गेले. इतकं उलटा सुलटा कारभार मराठ्यांनी पहिला पहिल्यांदा केला. आता जर नाव घेऊन पाडायचं म्हणलं ना तर तुम्हाला सांगतो, असं पाडा ना दाईक पिढ्या तरी उभा नाही राहिलं पाहिजे होत. त्याच्याशिवाय आपल्याला नाही नाही आपल्याला या भूमिकेत जायचं नव्हतं. ही भूमिका आपली नाही, आपली भूमिका. आणि सगळ्या संघटना मराठ्यांच्या फोडायला लागला. त्यांनी क्रांती मोर्चे सुद्धा तीन क्रांती मोर्चे केलेले होते, पाप केलेले आहे त्यांनी. आपले पोरं चांगलं काम करत होते, ते आंदोलन आणि ते मोर्चा मोडायचं काम सुद्धा त्यांनीच केलेलं आहे. आता हे आंदोलन मोडायसाठी संघटना जवळ करायला लागले, समन्वय फोडायला लागले आणि ते पत्रकारा परिषद घेते. दोन तीन दिवसच टीव्हीला दिसते ती, त्याच्या पुढं दिसतच नाही. कुंकट जाते कुंकट नाही. मी म्हणतोय अरे हीच वेळ आहे रे जातीच्या बाजूने उभारायची, कशाला पक्षाच्या नेत्याच्या बाजूने उभारता? हीच वेळ आपल्याला जात मोठी करायची. तुमची चलती होती तेव्हा तुम्हाला काही नाही करता आलं. आता मराठ्यांची गोरगरिबाची चलती आली तर करू द्या ना गोरगरिबाला. तुम्हाला तुमच्या टायमाला जमलं नाही, दुसऱ्यात घुसलात तुम्ही ते तुम्हाला जमत नाही. हे मानापानासाठी भुकालेले ना, हे एक दिवस टेम्पोत भरायला पाहिजे. काय वाजत तरी कडे कडीला ते वाजू नका ना. आपल्याला आपल्या समाजासाठी काम करावं लागणार. मी काहीच केलेलं नसून इतका त्रास द्यायला सुरुवात केली, ते तर केलं केलं छगन भुजबळच्या माध्यमातून, त्या दरेकरच्या माध्यमातून अभियान सुरू केलं, परत काही संघटनांच्या माध्यमातून केलं, काही समन्वयकाच्या माध्यमातून केलं. मी केलंय काय? मराठ्यांना आरक्षण मागितलं. मराठा पूर्वीपासून ओबीसी आरक्षणात आहे. आमच्या जातीचं आयुष्याचं वाटोळं झालंय, आमचा हक्क ते देण्यासाठी तुमचं एवढं मोठं षडयंत्र. अरे बाबा, आमच्या अधिकाऱ्यांची भरती सुद्धा होत नाही. एक तर आम्हाला नोकऱ्याच नाही, इकून तिकून लागल्या ते तिथंच मागून आले पुढं गेले, आमचं तिथंच तीच खुर्ची जस का भीड झाली. ज्याला नोकरी लागली त्याच्या माग हातपाय धुवून लागले. मराठ्याचा आहे म्हणून काम करीत नाही काम त्याच्या जातीत काय संबंध आहे? तो या जातीच्या मी का म्हणलं का तू आमच्या जातीचा म्हणून काम करीत नाही. अधिकाऱ्याकडे ती ताईट मारते. आपला शिक्षक असला तरी वर्गणी ती गणपतीची देत नाही, मराठ्याचा आहे काय म्हणून द्या नका. ही काय भाषा आहे? मराठ्यांना एक गोष्ट लक्षात ठेवा, जात वाचवायचा शिका, मनात परिवर्तन करा. हे त्यांच्या बाजून उभा राहतात नोकरदार वर्गाच्या. आपली जात नोकरदार वर्गाच्या बाजून उभा राहत नाही, म्हणून आपले लोक सुद्धा संपायला लागलेत आणि एकमेकाला साथ देत नाहीये. इथून पुढं कोणत्या अधिकाऱ्यांना, कोणत्या सामान्य मराठ्यांना, व्यावसायिक मराठ्याला त्रास द्यायला लागले ना, एकमेकाने ताकदीने त्यांच्या पाठीमागे उभा राहायचे. इथून पुढं लक्षात असू द्या, कारण बळ द्यायचं शिकत चला. आता ह्या आठ दहा महिन्यात कमी झालाय, म्हणत नाही जास्त करून आता ते तो मराठ्याचा आहे का, कारण कमी केले, कारण मराठे सुद्धा आता ताकदीनं मदतीचं जायला लागले आणि जायचं शिका. आपली भूमिका आपल्या जातीतली शक्ती वाढवणे, त्यांनी त्यांची वाढवली. मी आजही अहमदनगर जिल्ह्यातून सांगतो, मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं. आमचा तो पिंड नाहीये. आमची भूमिका आहे आरक्षण समाजाला मिळवून द्यायचं आणि समाज मोठा करायचा. आणि तुम्ही जर नाही दिलं तर आमच्या पुढं पर्याय नाही. मग करायचं काय? जर यांनी आरक्षण नाही दिलं तर राजकारणात गेल्याशिवाय पर्याय नाही. सत्ता आपल्याला कब्जात घ्यावंच लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि हे सगळ्यांचं म्हणणं आहे. आता मराठ्यांचं म्हणणं आहे, सामान्य दलित बांधवांचं आहे, सामान्य मुस्लिमांचं आहे, बारा बलुतेदारांचं आहे, होऊन द्या एकदा.
कारण गोरगरिबाची ही आलेली लाट ही पंच्याहत्तर वर्षात गोरगरिबाची लाट आली, असली लाट राज्यात आणि देशात कधीच आली नव्हती, ती मराठीने आली. सावध राहा, आरक्षण मिळवायचं. बाकीच्या षडयंत्राचं तुम्ही टेन्शनच घेऊ नका. मी एक दोन दिवस ऐकतो कसं षडयंत्र आहे काय बघतो, आणि मला आदल्या दिवशीच माहित होतं कोण कोण काय काय षडयंत्र करायला लागले. दरेकरची बैठक कोणी घ्यायला लावली आणि ह्या षडयंत्रामागं कोण आहे, तुम्हाला सांगतो दोन दिवसाच्या आत आपल्याकडे माहिती येणार. कुठं बैठक झाली, कोणाच्या तिथं झाली, कशामुळे झाली, कोणाकोणाला घ्यायचं सांगितलंय त्याच्यात, आणि देवेंद्र फडणवीस खरोखर त्या षडयंत्राच्या पाठीमागं आहे का, डिटेल माहिती येणार. इथून मग कशा आलत्या तशी येणार आहे. कारण त्यांच्यात बी मराठे त्यांचीच जात जागी झाली आता. कारण ह्या मराठ्या गोरगरिबांचा कडवटपणा आणि कट्टरपणा बघून सगळ्याच मराठ्यांची जात जागी झाली की जर आपल्या लेकरासाठी आयुष्यासाठी आपल्याला करायचंय तर हे आरक्षण मिळवून देण्यासाठी ज्या ज्या वर अडचणी यायला लागल्या त्या त्या सांगितल्या पाहिजे. आणि तेही सांगायला लागले, फक्त मी नाव सांगत नाही कारण दुसरं.